बाबू बाबू गोट्या गोट्या, अरे ते मोठा मोठी म्हणे का डॅनीसारखं बाबू दिसत नाही, मग कोणासारखं दिसतो तो? अरे तू माझाच आहे ना गोट्या गोट्या बाबू बाबू, अरे तुला काय पाहिजे, तुला शाट टाकायचं बाबू गोट्या गोट्या गोट्या.
तो चेहऱ्यावर नाही तो, अरे तू माझ्या चेहऱ्यावर आहे समाजसेवकाच्या. हां, मोठा मोठी बरोबर म्हणली ना. काही बोलता राजा तुम्ही? हा तुमचाच पोरगा आहे ना, तुमच्या चेहऱ्यावर दिसतो ना. हां, तुमचाच आहे ना पोरगा. हां, तुमच्या चेहऱ्यासारखा दिसतो ना. ते लोक काही म्हणते.
आणि त्याची बायको गेली सबर करून सबर करून. हां, तुम्ही काही म्हणणार आहे का बाबू? बाबू तू माझ आहे ना बाबू, माहीत त्याचा राग गेला ना तो. रडत नाही बाबा, नाही रडत नाही.
पप्पा म्हणजे काय ऐकायचं ना, पप्पा आता म्हातारे झाले. हां, पप्पा म्हणजे काय ऐकायचं बेटा? हो पप्पा, पप्पा तो पप्पा आहे ना ते, पप्पाचं काय ऐकायचं नाही आता. पप्पा झाले म्हातारे, त्याच्या गेल्या गौऱ्या पुढं आता. बाबू अ बाबू, पप्पा झाले म्हातारे आता सगळे.
बाबू बाबू आहा, पिंट्या महा पिंट्या बाबू कसा दिसतो मग राजबिंडा महा बाबू, राजबिंडा दिसतो महा बाबू. पिंट्या पिंट्या कसा छान आहे रे पिंट्या. बाबू बाबू कसा हसतो माझ्याकडे पाहून, कसा हसतो माझ्याकडे पाहून. पप्पी गावराली बाबूजी अशी लाजरत कराटे तोंडला पप्पी घेऊ घेऊ. हा बाबू का बाबू महा पिंट्या महा पिंट्या महाराजबिंडा पिंट्या पिंट्या पिंट्या.
अरे बा पिंट्याला पप्पी गिप्पी काही घेऊन लाजर काही गाल करू नका. हां, काही बी बोलता का बाबा तुम्ही? हां, आता काही पप्पी घ्यायचं त्याचं वय किती मोठं झालं ते पप्पी घ्या ना. आता काल पप्पी घेता लाजर रोग रोग होईल त्याला, काही हिवर पडेल पिंट्या आपला. हां, आता आता पप्पी घेऊ नका तुम्ही. काय करता रे बुडे बा, पप्पी गिप्पी घेऊ नका आता.
समाजसेवक नाही एवढा का जायला का? हा, मी आताच त्याची पप्पी घेणार का म्हणतो तसं फक्त मी. हा, पिंट्या मा पिंट्या बाबू बाबू पिंट्या बाबू कसा आहे माझा पिंट्या राजबिंडा राजबिंडा. अह बाबू बाबू पिंट्या पिंट्या राजबंड्या पिंट्या पिंट्या पिंट्या. हा पप्पा मम्मी पप्पा मम्मी समाजसेवक अंकल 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 म्हण बरं अंकल, समाजसेवक अंकल म्हण बरं पिंट्या, पप्पा म्हण बरं पप्पा, मम्मी म्हण बरं मम्मी, समाजसेवक अंकल म्हण बरं uncle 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 papa mummy papa mummy papa समाजसेवक अंकल. हो तू समाजसेवक बनशील का? बायाच्या डिलिव्हरी करायच्या. तू समाजसेवक म्हणला तर चांगलं होईल बेटा. अशा समाजसेवासारखा डिलिव्हरी करायच्या, पुण्य भेटेल, मोठं पुण्य भेटं, स्वर्गात चांगली जागा भेटते बाबू. हां, समाजसेवा करायची समाजाची, समाजसेवा, समाजसेवकासारखी सेवा करायची. हां, डिलिव्हरी करायची बायाच्या, गरीब बायाच्या डिलिव्हरी करायच्या. समाजसेवक अंकलसारखं काम करायचं तो बाबू बाबू महा राजबिंडा.
तुला काय माहिती, हे माझं लेकरू आहे ना, समाजसेवकाचं लेकरू आहे. हां, तुला काय माहिती आहे याच्या मागचं राय मोठ्या डॅनी, तुला काय माहिती आहे? समाजसेवकच होईना तू, समाजसेवक लेकरू समाजसेवकच होत असतं. काही माहिती दिल्लीगीत झालेला आहे तू, दिल्लीगीत झाला ना तू. हो समाजसेवा करा बाबू, चांगली समाजसेवा करायची बाबू बाबू. अरे बाबा समाजसेवकाचा समाजसेवक. हा बाबू लय हुशार आहे.
पाहा ना कसं लाथा मारतो. हां, एक नंबर टॅलेंट. हां हां, लाथा मारतो टॅलेंट, हुशार आहे ना, हुशार मा बिंडा हुशार आहे ना, एक नंबर टॅलेंट आहे ना. लाथा मारतो, वळवळ करतो. हां, कसं वळवळ करतो पाहा ना हा महाराज बिंडा. हां पिंट्या पिंट्या मा पिंट्या.
सारखं टॅलेंट आहे तो, कुटकुटकं भरलेलं टॅलेंट, बापासारखं टॅलेंट आहे तो. हां, डॅनीसारखं टॅलेंट तो. हां, एक नंबर टॅलेंट आहे ना, एक नंबर होणार पुढं समाजसेवा करणार तो, समाजाची बायाची डिलिव्हरी करणार ते माझ्यासारखी.
माझ्यासारखा तो पोरगा. हो हो.
चला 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 मग.
हे दूध पाजलं होतं, चला बरं, चला बरं आतमध्ये.
हो चला चला. ए, थांब ना आता, संध्याकाळी चालू राहील पुण्याला पळून. हां, हे तो हे पोरगं तुझ्याच गळ्यात घेणार ते डांगरा नगरी दिली काढून मी आता. आणि मग आता आम्ही संध्याकाळी जाणार पुण्याला पळून. आता तू पाहत बसू डॅनी काय तू आता. हां, आम्ही मीन कमली मस्त पुण्याला जाणार आहे, आईश करणार आहे तिकडे मस्त, पुण्याला हिंडणार आहे मस्त, रूम करणार आहे, चिकट चकट करणार आहे मस्त पैकी तिकडे. तू बैस इथं पोरगं घेऊन डॅनी, तू फक्त पोरगं घेऊन बैस इथं, तू बैस इथंच बैस. इथं आपल्याच गावातले पोरं दिसायला. हां, ए जंबर, ए जंबर, ए पोरं इकडे या ना, इकडे या. काय मोठे बा, तुम्ही तर घरी गेलते ना? आम्हाला माहिती झालं तुम्ही घरी गेलते म्हणून. ए, मी घरी गेलो होतो पण इथं थांबलो मी. तो समाजसेवक आहे ना आपल्या डॅनीला मारणार आहे ना, तो फसवणार आहे आपल्या डॅनीला, फसवणार आहे तो डॅनीला, फसवणार आहे ना, म्हणून मी इथं थांबलो ना. त्या समाजसेवक पित्तळ उघडं पाडणार ना आपल्याला, मला समाजसेवक पित्तळ उघडं पाडणार. चानस पोर आला ना समाजसेवक, लय चानस पोर आला ना, मला त्याचं भाडं फोडणार आहे ना.
त्या डॅनी बुड्याला मग काढून दिलं ना, हा, काढून दिला मग तिथून. तो समाजसेवक आहे, समाजसेवक डॅनीला फसवतो, 100% फसवतो. मला समजून राहिला, फसवतो तो डॅनीला फसवणार तो.
तो डॅन्या डॅन्या तो समाजसेवक सगळं ऐकू राहिला ना, तो डॅन्याला फसवतो ना, फसवणार आहे 100% फसवणार आहे ना. ती कमळी आणि ते समाजसेवक पळून जाणार आहे संध्याकाळी टायमाला. आज आज त्याचा भांडच फोडायचा आपल्याला. हो, ते भांडच फोडणार त्याच्या दोघा जणांचा आज. तो समाजसेवक आहे ना, समाजसेवक कमला बुडीचं काहीतरी झंगड आहे बाबा. आम्ही पाहिलं नाही ते. हा, आम्ही गेलो तर पाहिलं तर गुलगुलू बोलत होतं समाजसेवक, कमला बुडीला बोलत होता ना बाबा, आम्ही पाहिलं ना. हो, काहीतरी झंगड होत आहे त्या हिशोबाला. मग तुम्ही पाहिलं, मला जाणवलं ना ते हे लेकरू आहे ना, हे डॅनीचं नाही ना, हे लेकरू हे हे त्या समाजसेवकाचं आहे. हा, हे डॅन्या फालतूचं पाणी भरू राहिला ना तिथं किती दिवसाचं. हां, ते डॅन्याला फसू राहिला ना तो समाजसेवक, डॅन्याला फसू राहिला ना. माझ्या डोळ्या देखत पाहिलं ना मी, चुम्मा घेताना पाहिलं ना त्या बुड्डीचं तो हे समाजसेवक. अरे मी पाहिलं, डोळ्यानं पाहिलं माया. ती कमला बुडीले चालू आहे, ह्यो समाजसेवक तिनं ठेवलेला आहे आणि डॅन्याला समजत नाही आहे. डॅन्याला करतो समाजसेवक समाजसेवक 50,000 रुपये लावले म्हणतो, हातभर पाडली म्हणतो पुढी, पण हे त्या डॅन्याला समजत नाही ना, कसं सांगा डॅन्या, डॅन्या फसू राहिला आणि हे संध्याकाळ टाइम पळून जाणार आहे ना आज. खूप सांगलं डॅन्याला, पण त्याच्या डोळ्यात झापड आलेली ना, त्या समाजसेवकाने लय मोठे झापड चढू द्या घोड्यासारखी त्याच्या डोळ्यावर काढून दिलं बा, आणि माझ्या बुडीला काढून दिलं. हो ना, घरी जाणार मी पुरा लागत आहे ना, मी त्या समाजसेवकाचं भांडं उघडं करणार म्हणजे करणार.
या समाजसेवकाला पकडणार, बुडीलाच पकडणार. आपल्या डॅनीला वाचवू नाही, 100% वाचवणार त्याला. त्याला त्या समोर पकडू आपण. आम्ही तुमच्यासोबत आहे ना, तुमच्यासोबत राहू आम्ही इथं.
डॅनी बुडा एवढा चॅप्टर आहे साऱ्या गावाचा, आणि डॅनी बुडा हा फसला कसं काय काम आहे समाजसेवकाच्या याच्यामध्ये, मला समजूनच नाही राहिलं बुडे बा. ह्यो डॅनी फसला कसं काय? डॅनी खूप चॅप्टर आहे, फालतू चॅप्टर आहे ना, पण डॅनी फसला कसं काय समजूनच नाही राहिलं ना. हा, किती बी माणूस चॅप्टर असला ना, बाईच्या पुढं नांग्यात टाकतो माणूस, नांग्यात टाकतो ना. हो ना, बाईच्या पुढं हा, पूर्ण मौनी घातली त्या डॅन्यावर, आणि डॅन्याला काहीच समजून नाही राहिलं ना. अरे मला लय प्रेमात तो पागल आहे, पागल डॅन्या. चॅप्टर असला माणूस तर गार होतो प्रेमात, बायाच्या प्रेमात प्रेमात गार होतो माणूस. त्या कमलीला पोरगा झाला म्हणून कमली त्याच्या प्रेमात फसली, आणि कमला आता कधी पोरगा झाला म्हणून डॅने त्याच्या प्रेमात फसला. हे आणि कमली किती चावट आहे हे आपल्याला माहिती आहे, सगळ्या गावाला माहिती आहे. पण आता ते डॅनीला समजून नाही राहिले कमली, आणि तो समाजसेवक डॅनीला फसू राहिला ना, माझ्या डोळ्या देखत फसू राहिला ना, ते ते लय झंगाट झुक्का आहे त्या शेवाला, अवघड झंगाट झुक्का आहे. हे कमलीला समजून नाही राहिलं ना, आणि त्या डॅनीला तर लगेच अक्कल नाही राहिली, तो प्रेमात पागल झाला.
समाजसेवक आणि कमली यायचं लफडे हे ते लेकरू त्या समाजसेवकाचं आणि कमलीचं, पण मस्तक मारला कोणाच्या? डॅण्याच्या. डॅण्याला अक्कल नाही ना, डॅण्या पागल झाला त्या कमलीच्या प्रेमामध्ये, मग त्याला काही सुसून नाही राहिलं ना. आपण सांगायला जातो आपलं ऐकत नाही, मग कसं करायचं बरोबर आपण सांगा बरं. पण आज त्याचं भांडं उघडं पाडायचं म्हणजे पाडायचं, त्याला पकडायचं म्हणजे पकडायचं.
थांब बुडे बा, त्या समाजसेवकाला पकडून मग कुठे जाणार ते समाजसेवक? आणि कमलीला पकडून रंगी हात पकडून आपण दोघायला पण त्या. हा आपण आता इथं थांबायचं.
हा ते बिलकुल आपल्या हाताला हात लागून देऊन राहिला. हा त्याला पकडायचं म्हणजे पकडायचं, आपण दोघा तिघांना पकडायचं त्याला संध्याकाळी कसं त्या डॅण्या त्या या समाजसेवकाचं पितळ उघडं पाडायचं म्हणजे पाडायचं. समाजसेवक लय चॅप्टर आहे, तुम्हाला का असं तसं दिसू राहिला का तो? तो लय चॅप्टर आहे समाजसेवक. तो चॉकलेट माणूस आहे ना, कसं गोड गोड बोलतो तो. हा लय चाकलूस माणूस आहे तो समाजसेवक, लय हुशार आहे तो. आणि पैसे बी लय म्हणून त्यानं 50,000 रुपये लावले बुडीला. हा पैसे पैसे हे डॅनी जोड नसल्यामुळे डॅनी तो समाजसेवक समाजसेवक करतो. कायच करा या डॅनीला. समाजसेवक असा जागीच बोट फिरवतो आणि आपल्याला समजू बी देत नाही काहीच.
आज त्याला त्याचा कार्यक्रम आज लाईव्ह पकडला त्याला. आज आपण तिघं जण तर लाईव्ह पकडायला, लाईव्ह बुडीला आणि कमलीला आणि त्या समाजसेवक लाईव्ह पकडायचं ना आपण. हा त्याचा कार्यक्रमच करायचा आज. डॅनी बुड्याला कान धरून आणायचं आणि मग काय म्हणायचं काय इथं असं त्याला कान पिळून सांगायचं डॅनी बुड्याला. पण त्याला दोघांनी असं दाखवायचं त्याला डॅनी बुड्याला.
कमली आणि ते समाजसेवक संध्याकाळी पळून जाणार आहे. लय चॅप्टर आहे ते, ते समाजसेवक लय चॅप्टर आहे ना, मला माहिती ना. अरे ते संध्याकाळी पळून जाणार आहे आज, आपल्याला मला माहिती ना. इथं थांबले मग पळाले लगेच पकडले डॅनी, रंगी हात पकडणार मी त्याला आज. कमला बुडी डॅनीच्या ताब्यात
बुड्याला आम्ही आहे तुमच्यासोबत, त्याचा आता भजीच बसून टाकू ना आम्ही आहे तुम्हाला असं करायला दोघं जण आहे ना. हा कार्यक्रमच करून टाकत त्याच्यावर
आहे ना. मला सातच पाहिजे होती ना, तुम्ही दोघं जण असल्या मला असा धीर आला ना. हां यायला पकडायला मला धीर आला ना आता. हां तुम्ही दोघं जण आहे, मला चिंताच मिटली ना. आता रातभर इथंच बसून राहायचं आपण आणि पाहिजे त्याच्या कसं पळते कसं काय तर. पहिले हा ना, हां पहिले समाजसेवकावर 4 रट्टे ठेवा आणि मग कमली बुडीवर ठेवा. हां जास्त रट्टे ठेवायचे त्या बुड्याला, त्या समाजसेवकाला ते लालच करून टाकायचं, असं लाल लाल झाला पाहिजे. कमली मारणार बरं, तिला हातभर सीझन होईल, तिला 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 खाली बसवा फक्त. आम्ही एवढे का नालाय का बैची जातो हट्टा कर, पण समाजसेवक आणणार आहे ना आम्ही, लाल करूच तर आणणार आहे समाजसेवक आम्ही, असा लाल जरत करूच तर आणणार आहे, उलटा करू करू खाली वर वर करू करू आणणार आहे समाजसेवक. हा अशा सापडा ठेवून देतो दोन त्याच्या गालात की तो असा उलटान पालथाच पाडला पाहिजे.
मग आता तिकडे जाऊन बसून टाकू.
समाजसेवक काही गुंडीने अटकवली तर मला मोठा म्हणू नका, ओखा म्हणू नका, माझ्या नावा ओखा ठेवू नका. आता रातभर इथं आम्ही बसतो मस्तपैकी आणि तो यावर ध्यान ठेवतो, याला ओखामध्ये ओखा आणि पण गावातले सहकारी आले मला दोघं जण पाहू पाहू लागायला. आणि जेव्हा असा हाणतो करी ते ह्यो समाजसेवक की लालच करून टाकतो. हा लाल लालच लगे आता तो खैर नाही.
तिथून सर डॅनी बुड्याचं मुलं पोराचं साखर पण वाटलं, पण आपण फोनच नाही केला डॅनी बुड्याला आणि त्याला पाहायला गेलो. सर उद्या चालतो का बाबा, जाऊ पाहायला आपण बुड्याला, पोराला पाहू जाऊ डॅनी बुड्याच्या. चालतं मग फोन करा डॅनी बुड्याला. काय नाही तिकडे मजपोज करायला जायचं, गावातले लोक येऊ राहिले, तिथं समाजसेवक आहे, ते समाजसेवक आपल्याला आतमध्ये येऊ देत नाही.
पोरगा पाहायला जाऊन आपण डॅनी बुड्याचा. हां कसं पोरगा पाहून जाऊ ना दवाखान्यामध्ये, त्याला बी बरं वाटेल डॅनी बुड्याला.
मग इथंच पाहायला जाऊन आपण त्याच्या आता तिच्या आईबापाच्या घरी जाईल ना, ती बुडी जाईल आईबापाच्या घरी. हां जाऊ दे, आपण आता तो उद्या किती पाहू, उद्या फोन घेऊन पाहू, फोनवर त्याला, फोनवर पाहू आपण त्याला कॉल करतो मी, ते फोनवर पाहून घेऊ पोरगा आपण. बुडीला कोण आहे काय आहे काय कोणीच नाही तिला, <laughs> कोणीच नाही ना. हां तिला इथंच घेऊन येणार ना, मग इथंच पाहू आपण पोराला. हा काय ते डॅनी बुडा आणि बुडी बस आणि पोरगा मस्त पाहायला जाऊ आपण दोघं जण इथं.
मला आठवण नाही राहिली बुडीला कोण नाही तिकडं. आता इथं जाणार डॅनी बुडा, इथं जाणार बुडीला.
त्याने बुड्याला फोनच लावतो आता. हां, 75ची बुडी फोन ते काय म्हणते तर. त्याने बुडा, मी शिवलाल बोलतोय. कधी होती सुट्टी बुड्या याला? कधी सुट्टी होती बुड्या? बुड्या पोराला कधी सुट्टी होती?
शिवलाल आहे का शिवलाल? हां, उद्या होईल ना सुट्टी. आता डायरेक्ट बुडीला घेऊन येतो ॲम्ब्युलन्समध्ये. आता उद्या होऊ राहिली आम्हाला सुट्टी. पोराला ना बुडीला घेऊन येतो ॲम्ब्युलन्समध्ये, तर डायरेक्ट घरीच. हां.
आणि बाबा आम्ही येणार होतो, फॅमिली सहित येणार होतो बुडीला पाहायला आणि बुडे पोराला पाहायला. हा, निघणार होता आता, पण असं वाटलं फोन करून पाहतो मला, म्हणून म्हणलं काय उद्या होती का सुट्टी, कधी होती सुट्टी?
शिवलाल, उद्या होऊ राहिली सुट्टी बुडीला आणि पोराला, राजबिंडा पोरा आहे ना आपला, आणि बुडीला डायरेक्ट घरी आणतो ॲम्ब्युलन्समध्ये बुडीला लगे तिथंच आपल्या तिथंच. हा, काय नको येऊ तू आता. उद्या येणार आम्ही, सुट्टी होणार आहे. काय तुम्ही चिंता करू नको. मस्त साखरपान वगैरे वाटलं ना? हो, साखरपान वाट, पेढे वाट, मस्त पोर बाबूची आपल्या. हा.
बा ना बुड्या पोराची साखर पान वाटलं गावामध्ये.
काय शिवलाल, काय रिकामा खर्च केला तो? हा, काय गरज होती साखर वाट? मी आल्यावर वाटले साखरपान पेढे वाटले असते ना. हां, तो रिकामाच खर्च केला तो खिशातला. हे काय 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 गड्या तो असं गावाला खर्च किती झाला असं?
हा, मला आनंद झाला, तुम्हाला पोरा झाला तर. हा, खुशी खुशीत नाही सगळे पिढ्यांना साखर पण वाटलं गावामध्ये. हा, मी तुम लोकांसारखा चिकट आहे का? हा, मस्त साखर पान पेढे वाटले गावामध्ये मी. हा हा, तुमच्यासारखं तुमच्या जीवाला जीव देणारा माणूस आहे मी. मला मला आनंद झाला ना, खूप आनंद झाला ना. मी साखर पान वाटलं सगळ्या गावामध्ये. सकाळी पेढे बी वाटलं, पेढे बी वाटलं गावामध्ये मी बुडे बा.
खर्च करतो, रिकामा खर्च करतो तो खिशातला तू शिवलाल. अरे नको करू खर्च एवढा तू. हां, कशाला करतो खर्च?
बुडे बा, सगळे गावात लोक मला पेढे पेढे करू राहिले, म्हणून मी पेढे वाटू राहिलो गावामध्ये. आज पेढे आणि साखर पान आणि ते मस्त धूम करतो गावामध्ये मी. मला खुशी झाली ना तुम्हाला तो बाबू झाला तर. हा, मी मस्त खुशी होतो.
कोण सरपंचांना काही बा यांना कोणी दुसऱ्या वाटलं नाही का गावातल्या चेअरमनना कोण वाटले नाही का पेढे? हां, तोच वाटले का पेढे फक्त?
काढला का पाटलानं काढला नाही, मोठ्यानं काढला नाही, आणि त्या यांना काढला नाही, सरपंचानं काढला नाही, चेअरमॅनना काढला नाही, गावातल्या कोणा रुपया काढला नाही. माझ्यासारखे दिलदार आहे का सगळे? चिंगूस चोके सगळे, कवडी चोके सगळे. काय ते रुपया कोण खर्च करीत नाही कधी. मी वाटली पेढे द्यायला मला खुशी झाली, तुम्हाला आनंद झाला ना, आनंद झाला ना. मग डॅनी भाऊ, मला आनंद झाला, तुम्हाला पोरगं झालं तर लेकरं झाली, त्याने पेढे वाटले नाही, साखर पान वाटलं नाही, मग दुसऱ्याचे काय पेढे वाटणार आहे ते? हां, त्याने माझ्यासारखे लोक नाहीत. हां.
आपलं असतं ते. हां, ठेवतो मी फोन आता, मला डॉक्टरनी भेटायला जायचं. हां, ठेव शिवलाल, ठेव फोन आता. हो हो, ठेव ठेव, मला डॉक्टरनी भेटायला जायचं.
ठेवा ठेवा मग फोन. हा, आले घरी आले की मला फोन लावता तुम्ही, मग येईन तुमच्या घरी मी. हा बुडे बा, ठेवा ठेवा.
हो हो, ठीक ठीक ठीक.
हा, बुडे घेऊन राहिला, ॲम्ब्युलन्स घेऊन राहिला घरी. हा, काय नाही, जायचं काम नाही आपल्या तिकडे आता. आपण घरी थांबून घरीच भेटू.
आपल्याला जायचं काम नाही, काय नाही. आता 2-4 सुरू वाचले आपले. हां, चाल चाल घरी मग, जाऊ दे चाल. सांगितलं तयारी करायचं. हां, आता कॅन्सल करून टाकू आपण, चाल. हो.
जाऊ दे, सांग काय बायको घरी सांग की तयारी करू नका रिकामी, कपडे त्याला ते बॅगी भरते ते. जा बरं घरी तुम्ही आता. हां बंड, जा बरं तुम्ही घरी आता आणि सांगा घरच्या.
रिकामं 400-500 रुपये खर्च वाचला ना आपल्याला, जाणं आणि येणं, एसटीना जा एसटीना या. आपल्याकडं कुठं मोटरसायकल आणि गाडी आहे. हां, आपण साधे माणसं, जा चला जाऊ दे.
बरं लवकर घरी बा, वहिनीनं आवरून ठेवला असं, वहिनी वाट पाहत असेल तुमच्यावाली. जा घरच्या घरी जा तुम्ही, सांगा वहिनीला की आज काही बुडान बुडी घरी घेऊन राहिली, आपल्याला काही जायचं काम नाही.
जायचं काम नाही. आपण मी जातो घरी आणि सांगतो तिला की बॅगीत भरू नको, कपडे ते भरू नको. काय बुडान बुडी संध्याकाळी घरी राहिले, ॲम्ब्युलन्स घेऊन घरी राहिले, घरीच भेटू आपण त्याला. झाला 400-500 रुपये खर्च आला असता आणि रिकामा आपल्या खिशाला चटका बसला असता. हां, बुडा घरीच भेटायचं काय, तेवढंच खाय प्यायला घेऊन जायचं बुडीला आणि बुड्याला भेटायला जायचं आणि बाऊला कपडे गिपडे घेऊन जायचं आणि
बुड्याला काही कपडे गिपडे घ्या, ते बुडीला काही एखादी साडी गिडी घ्या आणि लेकराला काही कपडे गिपडे घ्या, काही वस करावं, काही काही त्याला डागदागिना द्या. म्हातारपणी झालं ना त्याला लेकरू 75 वर्ष असतात ना, काही खुशी झाली ना आपल्याला.
हो राजा, त्या बुडीला मी आता मस्त एक साडी घेतो, बुड्याला कपडे घेतो आणि पोराला बी कपडे घेतो आणि ते मस्त एक चांदी सोन्याचा अंगठ, सोन्याचा छल्ला करतो मस्तपैकी गळ्यात बांधायला त्याला. हा मस्त करतो.
राजा हे चांगलं राहा, हे इकडे तिकडे गेल्यापेक्षा मस्त इथंच भेटायचं त्याला आणि हे व्हायचं. एसट्या लागत नाही, काही नाही, गाड्या नाही, काही लागत नाही इथून आपल्या इथून.
मग घरी मग हे हो येतो ना तुम्ही आता, थांबा तुम्ही, येतो आता, जातो घरी, बायको सांगतो की आज काही जायचं काम नाही.
मायाची माया ना कसं करू आता मी लेकरा सोडवून जाऊन वाटत राहिलं ना मला कधी स्वतः लेकरून पुढचं लेकरून आहे आणि ह्या बुड्याने मला इथं फ्लाईटमध्ये आणलं ना पळून जायसाठी. आता काय करू, हे लेकरून पुढचं लेकरून हे झटकन मला आले फ्लाईटमध्ये, पण आता मग लेकरून हे पुढचं लेकरून कसं सोडून देऊ मी बाई, सांगा ना बाई कसं सोडून देऊ आता. हे पुढचं माया ना माझा जीव लागला ना याच्यामध्ये, कसं सोडून देऊ मला सांगा ना तुम्ही. त्याचा स्वार्थ होता ना, मला न्यायचं होतं इथून पळून न्यायचं होतं ना पुण्याला, म्हणजे स्वार्थ आहे ना, स्वार्थ पायी आला ना मला इथं पैसे लावले ना त्याला. आता मला त्याचं ऐकावं लागलं ऐकून बाई मध्ये इथं ठेवून दे, मग माझ्या लेकरू बी घेऊन चालला मला, मी कुठे लेकरू सोडून देऊ इथं, मग पुढचं लेकरू ना ते कसं सोडून देऊ बाई सांगा ना तुम्ही बाई. हां सांगा ना कसं सोडून देऊ. याच्या मनात काही काही आहे ना, आहे ना याच्या मनात, याच्या मनात आहे ना, यांना प्राईटमध्ये आणलं मला की मला घेऊन जायसाठी पोरगं कसं सोडून देऊ मी इथं, माझ्या पुढचं लेकरू आहे कसं सोडून देऊ, माझ्या पुढचं गोळा आहे हो कसं सोडून देऊ बाई सांगा ना तुम्ही. काय नाही बाई समजायलाच काही हे नाही ना माझ्या पुढचं. मग काही काळजी आहे की नाही? हां मला भूक लागली असेल, कमलेला काही भूक लागली असेल, काही खाऊन पिऊन, हा तुम्ही आले असेल तुम्ही खाऊन पिऊन, कमलेला काही भूक काही एखादा बोंडा गिडा आणा, चिवडा गिडा आणा, काही असं काही काही एखादा सेब गिप आणा. हां कमी तुम्ही मस्त बाहेर जाता आणि खाता पिता आणि आतमध्ये आता. हां मला भूक लागली की नाही पाहा ना तुम्ही, आणा मला काही इथे खायला आणा ना. हां तुम्ही मस्त तिकडे डिंग्यावरून खाताय तिकडे आणा छटाकभर काही वडा आणा एखादा. हां उपाशी राहा ना तुम्हाला काही ते सांग. हां ते त्याचंच पाहते ना, कमलेचं काही पाहतच नाही ना.
हे गप्पा गप्पात आठवणच नाही राहिली. हां आम्ही आणणार होतो पण गप्पात आठवण नाही राहिली.
कमले आणणार होतो गप्पा गप्पा आम्हाला आठवणच नाही राहिले ना. हां आणतो ना आम्ही.
जाबर तुम्ही घेऊन या बरं आलू वडा वगैरे घेऊन या बरं, काही कमली खवळी ना, बुडी खवळी ना. हां तुम्ही जाबर बाहेर आलू वडा घेऊन या तिला आणि एक भजी घेऊन या, चटाकभर भजी घेऊन या, आलू वडा घेऊन या एक आणि तिला दोन पोटभर खाऊ घाला सगळं, तर एखादं राईस प्लेट वगैरे घेऊन या तिला. जाबर तुम्ही आतून बाहेर जाबर पटकन दिशी. हां बुडे जाबर
ना तुम्ही जा, मला पाय दुखू राहिले सगळे, आपलं सगळं हिंडणं चालली, दवाखान्यात बसले आपण, हिंडणं चालेल इथं आपलं. हां तुम्ही जा, तुम्ही जा बरं. हां मग लय पाय दुखू राहिले मला आता हिंडू हिंडू धक्का हे झालं, पाय दुखू राहिले मग बोलते. हां तुम्ही जा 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 समाजसेवक तुम्ही जा बरं.
तिथं डॉक्टर आहे, नर्स आहे इथं, त्यातलं तुम्हाला काही समजत नाही ना. मी गेलो असतो पण हे डॉक्टर आले नर्स आले, काय सांगू त्याला, मला सांगा बरं तुम्ही काय सांगू. हां तुम्ही जा एकदा आलू वडा ते घेऊन या बरं, तुम्ही जा बरं. हां इथं ते थांबायला काय नाही, थांबायला इथं ते डॉक्टर येते, नर्स येते, औषध सांगते, चिठ्ठी देते लिहून, मग ती चिठ्ठी औषध आणावं लागणार आपल्याला.
हा जातो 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 जातो.
गेला गेला बाबा आता. हां मस्त आता कमलेशसोबत गप्पा गोष्टी करू. हां कमलेशसोबत मस्त गप्पा करू, गुलगुल गप्पा करू आता, मस्त मस्त चुंबा घेतो तिला मी आता. हां मस्त तू डांगरे गेला गेला का डोकला ते कमले तू. हां नाश्ता आणा, हे करा ते करा. हां डोकं आहे तुला, डोकं आहे ना. हां, मस्त डोकं लावलं, नाश्ता आणा सांगितलं, जेवण करायला सांगितलं, जेवण आणा सांगितलं, पिठाळाला लावलं होता. हां आता आला की त्याला मला गरम पाहिजे म्हणा, हात पाय तोंड झाला, गरम पाणी पाहिजे म्हणा.
एका ठिकाणी बसू द्यायचं का?
हा हा इकडे तिकडे पिटायला आपल्याला काही गप्पा गोष्टी करावं लागणार, काही प्लॅनिंग करावं लागणार काय तिथं. हा आपलं गप्पा गप्पा करावं लागणार, मस्त चर्चा करावं लागणार काहीतरी आपल्याला तर. हा, चर्चा करून करावं लागणार संध्या रातभर आपल्याला. ते मस्त पिटाळे या नाही सांगते, या सांगते मस्त वगैरे त्याला गरम पाणी बी आणा सांगते. तो येऊ दे याला वर आता, तर गरम पाणी बी आणा सांगते मी आता.
लय मस्त हुशार आहे तू, लय हुशार आहे तू.
कमली म्हणाला बा घंटा लागते. हा मग कमली म्हणतात ना मला, हा समाजसेवक कमली म्हणते मला, कमली बोलले का मला तुम्ही?
मी गावातून आले सगळे काढून दिले, ते दोन पोरं दिले काढून, दोन ते दोन डंगरे बी दिले काढून गावाच्या इथून. आता मस्त संध्याकाळी आपल्याला चान्स मारावा लागते, पळून जावं लागतं संध्याकाळी. मग मी आता गाडी सांगतो तिकडून, गाडी उभी ठेवतो इथं आणि संध्याकाळी रप चक्कर व्हायचं आपलं, पळून जायचं इथून. झोपून देतो, मग संध्याकाळी रात्री पळून जायचं आपल्याला. हा, हं?
पळून जायचं मी काय नाही म्हणते का, पण हे पिल्लू बी घेऊन, हे माझ्या पोरगं बी घेऊन सगळं, मग आपली पूर्ण फॅमिली तयार होऊन जाते ना, पूर्ण कंप्लीट फॅमिली होऊन आपल्याला. हा मग याला बी घेऊन सोबत आपण चालतं मग याला घ्यायला. हा घेऊन या सोबत. हा सांगा बरं तुम्ही.
ते पोरगं टाकी घेते. हा माझा तुझे पप्पा मम्मी पप्पा पप्पा आला करायचं, हा, वरडायचं मधात, हा, वरडायचं मधात मस्त आपण दोघं जाऊन निघून असं मस्तपैकी. हा हे मधात ते पोरगं काय करायचं आपल्या सोबत, हा तिसरं जण काय करायचं आपलं, मस्त दोघं चिकट चकट करायचं तिकडं पुण्याला जाऊन मस्तपैकी. हा हे पोरगं नको, या डॅण्याच्या मस्तकी मारून दे हे पोरगं, आणि आपण मग निघून जाऊ इथून, आरामशीर निघून जाऊ. डॅनियल मी आता झोपी घालतो रात्रीला आणि निघून जाऊ आपण. आईस करायला चालू आपण तिकडे, लेकरं वाकायला थोडे मोठे करायला थोडं चालू आपण, लेकरं वाकायला थोडं चालू.
पोरचं गोळा आहे ना, मग मी कसं सोडू याला, मला सांगा बरं. मी जन्म दिला ना या पोराला, या पिल्लूला मी जन्म दिला ना, मग कसं सोडून तुम्ही सांगा ना बरं. मी इथं इतकं एका दोन 3-4 दिवसाचं पिल्लू ने कसं सोडू तुम्ही सांगा ना बरं, मला सांगा ना. काय झालं? मी नाही, मग मी रडू येतं ना मला, मग पिल्लू सोडताना.
आपण आईस करायला चालून पुण्याला मस्त चुप चुप्पू चुप्पू घ्यायला चालू ना. हे लेकरून लाकूड काय करतं आपल्या दोघांच्या मधामध्ये, हे डॅण्याच्या मस्तकी मारून द्यायचं इथं आणि मस्त सटकून सटकून जायचं इथून, लगेच चक्कर व्हायचं. मी आता गाडी सांगून ठेवतो संध्याकाळच्याला, लगेच रातोरात पुण्याला जायचं आपल्याला. आणि मग तिथं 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 गेलं की मग एक रूम आणि आपण दोघं आणि मस्त चिक्कट चक्कर करायचं, मस्त चिक्कट चक्कर, हो रातभर चिक्कट चक्कर करायचं आणि दिवसा फिरायचं फिरायचं, ह्या गल्ली त्या गल्ली, ती हॉटेल ती हॉटेल, मस्तपैकी ह्या मस्त हॉटेलमध्ये जेवायचं खावायचं आणि लॉजवर आलं की मस्त चिक्कट चक्कर, संध्याकाळी चिक्कट चक्कर, संध्याकाळी चिक्कट चक्कर. हां मस्त आईस करून घाम व्यवस्था आईस करून मस्तपैकी. हां तुला काय हे लेकरू लेकरू करू राहिले तू, दे सोडून डॅण्याचं मस्तपैकी मारून द्यायचं आपल्या लेकरू हे आणि मस्त जायचं आपल्या पुण्याला. हा मस्त चिकट चक्कर करतो तू, रातभर चिकट चक्कर, रातभर चिकट चक्कर करतो.
बरं बाबा तुमचं म्हणण्यासारखं.
सांगेल मी संध्याकाळी मस्त डॅण्याला झोपून देतो मी इथं आणि आपण चालेल जाऊ संध्याकाळी रात्री रात्री रात पुण्याला
आता ना सोबत जागेच राहते ना, होंगाड जागे राहतो, पण पकडले गेलं कसं कसं हो, इकडचं तिकडचं होऊन जाऊन बाबा, पकडले गेलं कसं व्हायचं मग आपल्याला? हा ते पकडले गेलं तर बदनामच होईल ना मग, इकडचं राहणार नाही तिकडचं राहणार नाही आपण.
जाऊ. तू टेन्शन घेऊ नको ना, हा सगळा दवाखाना आपल्या ताब्यात आहे ना. हा तू लगेच टेन्शन घेऊ नको, एक रुपयाचे टेन्शन घेऊ नको, मस्त तू आराम कर. मी आता डॅनीला झोपून देतो इथं बाहेर आणि मग रात्री रपू चक्करच. हा सगळं दवाखाना आपल्या ताब्यात आहे ना, सगळे ओळखीचे आपल्याला, सगळे ते दवाखान्यातले लोक, हा आपल्याला काहीच म्हणणार नाही ते. हा मा सगळे ओळखीचे लोक सगळे. ते थैली गेली भरून ठेव, पटकन आलं की निघून जायला आपल्याला, गाडी आली की.
बाबा तुम्ही म्हणसान तसं बाबा बरं बरं करता तसं, तू फक्त लवकर ये.
कमले नाश्ता घे, हे घे नाश्ता, नाश्ता घे, कर नाश्ता कर. आला काय पट मग? हा अरे डॅनीने ऐकलं नाही आपल्याला. द्या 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 इकडं, मी देतो कमले, द्या इकडं नाश्ता द्या इकडं, मी देतो कमलेला. घ्या घ्या नाश्ता घ्या आणि द्या कमलेला द्या. आता चला आपण नाश्ता करते कमली, आपण बाहेर बसतो मस्तपैकी. हा चला चला आपण बाहेर आता. चला मायाले पायाला गोळीवर राहिले, चला बरं आराम करू आपण थोडा. काही लागलं आवाज दे बरं. हा हा
हो, जर लागलं काही आवाज देते मी तुम्हाला.
चला बरं आपण बाहेर चला बरं. चला आता बाहेर तुला झोपी घालतो मी आणि आता कमलीला घेऊन जातो मी. हा हा मस्त घेऊन जातो.
इथं झोपू देऊ राहिले आपल्याला आतमध्ये, तर मस्त झोपून जायचं आणि हो सकाळ रोडच्या कडीला आपल्याला झोपावं लागलं असतं.
हो समाजसेवक आहे ना, माझे सगळे लग्गा आहे ना, ओळखीचे आहे ना माझ्यावाले. तुम्हाला कुठं रोडवर झोपू देणार आहे मी? अंदर झोपून आपण, अंदर अंदर झोपू ना, इथे झोपून जायचं मस्तपैकी दोघं जण आहे ना अंदरमध्ये. माझ्याकडे विश्वास आहे ना?
हो तुमच्यावर विश्वास आहे ना, तुम्ही आहे म्हणून मी आहे. माझ्याजवळ काय होतं, तुम्ही माझ्या बायकोला वाचवलं ना, तुमच्यावर माझा 100% भरोसा आहे ना, विश्वास आहे ना तुमच्यावर. हां मग समाजसेवकाचं कामच तसं असतं. हां वाचवलं ना तुम्ही माझ्या बायकोला तुम्ही.
विश्वास राहू द्या बाबा तुम्ही माझ्यावर. हां कोणी काही सांगू देईन की तुम्ही ते ऐकसान. हां मग विश्वास आहे ना माझ्यावर तुमच्याला, आहे ना? तर मग विश्वास राहू द्या, आता ओळख राहू द्या.
विश्वास तुमच्यावर, अरे मी सख्या भावावर विश्वास करत नाही तेवढा विश्वास तुमच्यावर आहे. समाजसेवक लई विश्वास आहे तुमचा माझ्यावर, तुमच्यावर समाजसेवक सारखं माणूसच नाही जगाच्या पाठीवर. समाज सुधारक पैसे कोण लावतो कोणाला? हां तुम्हीच लावले ना पैसे.
खाली बसून बोलून मोठं त्याने खाली बसून बोलू ना, दिवसभर हिंडू हिंडू पायाचे तुकडे पडून गेले ना, खाली बसून बोलू ना.
बसा खाली बसा.
बस बस खाली बसतो खाली. वाटे लोक लय बदमाश ना, बदमाश. हां तुझ्या मायाविषयी भडकं भडकं देते तुम्हाला. मी काय गलत केलं का सांगा ना? मी गलत केलं का? तुमच्या गावातले लोक कोण माया?
अशोक भाऊ तुमच्याबद्दल काहीच नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका ना. तुम्ही 50,000 रुपये लावले ना मग बुडीला, 50,000 रुपये लावले तुम्ही.
तुमच्या गावात लोक येते काही काही बोलते ना, काय करावं त्या मोठ्याला आणि तुमच्या देवर फेट्याला बनवतो, फेट्या ते त्याची बायको येते, दोन पोरं येते, विचारपूस करते, म्हणून मग तुम्हाला बोल नाही.
अहो समाजसेवक भाऊ, महा तुमच्यावर 100% भरोसा आहे ना. तुम्ही माय कमली वाचवली ना. हां तुम्ही 50,000 रुपये लावले, तुम्ही हातभर फाळलं होतं तिला, तू वाचवली, तिचं जीव वाचवलं प्रायव्हेटमध्ये आणून. मला पिल्लू झालं ना, पिल्लू मला बाळ झालं ना. हां तुम्ही वाचवलं, मला बाळ वाचवलं, कमलीला वाचवलं. हां तुमचा आभारी राहीन, ऋणी राहीन मी, कौरव बी ऋणी राहीन.
मला दुःख यायचं होतं हे की डॅनी की मला हे लोक तुमच्या गावात येऊन काही काही बोलते, हां संशयानं पाहते माझ्याकडं, मग कसं करू बरं सांगा बरं. मला तसं जसं खराब लागतं मला, ते खराब लागतं ना, कसं तरी वाटतं मला ते.
समाजसेवक भाऊ असं खराब लागू देऊ नका. मी आहे ना तुमचा महा भरोसा आहे तुमच्यावर, 100% भरोसा आहे तुमच्यावर. हां तुम्ही खराब लागू देऊ नका.
डॅनी भाऊ झोपावर तुम्ही आता, हां आराम करा तुम्ही आणि बसतो मी आता. तुम्ही बसा खाली, मी बसतो.
ठीक ठीक, बस बसा जरा आराम करू, दोघं बी आराम करू. थोडं दिवसभराचं इकडे जा तिकडे जा झालं, आराम करू. झोप, पाय दुखायला लागले, झोपतो आता, झोपावं लागतं.
आता झोपलं बुढं की रफू चक्कर पुन्हा आणि कमली आणि मी आणि चिकट चक्कट. आता बुढं झोपलं, मी आणि कमली चिकट चक्कट पुन्हा. हा हिर फिर गा पुण्याला गाडी घेऊन लगे भुर आणि बैस ते पोरगं सांभाळते आणि बैस बुड्या सांभाळते ते पोरगं. हा मी आता मस्त चिकट चक्कट करणार आहे पुण्याला जाऊन.